नमस्कार मंडळी. भारत सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती यायचं आहे, PIB न्यूजच्या याच्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दौरे कुठे कुठे 28 तारखेला हे पूर्ण केलेले आहे. त्यात महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यात आहे. त्याच वेळेस 16 हप्ता ते जारी करणार आहेत तिथून. आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही दुसरा आणि तिसरा हप्ता त्याच दिवशी लाभार्थ्यांना आज वितरित केला जाणार आहे. यवतमाळ येथील जाहीर कार्यक्रमात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 28 फेब्रुवारी 2024 रोजी 16 हप्त्याची 21,000 कोटीहून अधिक रक्कम थेट लाभार्थ्यांना हस्तांतरणाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. यातून शेतकऱ्यांच्या कल्याण यातून शेतकऱ्यांना केले जाईल. याचबरोबर 3 लाख कोटीहून अधिक रक्कम 11 कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबांना हा निधी वितरित करण्यात जाणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सुमारे 3800 कोटी रुपयाचा दुसरा आणि तिसरा हप्ता देखील वितरित करतील, ज्याचा लाभ महाराष्ट्रातील सुमारे 88 लाख पात्र शेतकऱ्यांना मिळेल. ही योजना महाराष्ट्रातील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना प्रति 6,000 रुपये अतिरिक्त रक्कम मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला महाराष्ट्र शासनाचे 6,000 आणि केंद्र शासनाचे 6,000 एकूण 12,000 रुपये प्रति वर्ष मिळणार आहे. माहिती आवडलीच नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत सरकार.